नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
लोकशाहीचा, लोकशाहीचा, इंडिया आघाडीचा. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? जेल के ताले टूट गए, जेल के ताले टूट गए. देश का नेता कैसा हो? टूट गए, अरे जेल के ताले टूट गए, जेल के ताले टूट गए. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? लोकशाहीचा, लोकशाहीचा, इंडिया आघाडीचा, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. अरविंद केजरीवाल साहब, तुम आगे बढ़ो. अरविंद केजरीवाल साहब, तुम आगे बढ़ो. जिंदाबाद, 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 केजरीवाल, तुम आगे बढ़ो. अरविंद केजरीवाल, तुम आगे बढ़ो. जेल के ताले टूट गए, जेल के ताले टूट गए. कैसा हो? देश का नेता कैसा हो? अरविंद केजरीवाल जिंदाबाद, अरविंद केजरीवाल जिंदाबाद, आम आदमी पार्टी जिंदाबाद.
जेल के ताले टूट गए,
केजरीवाल छूट गए.
जेल के ताले टूट गए,
केजरीवाल छूट गए. साहेब, तुम्ही पण घ्या. ठीक आहे दादूस.
सुप्रीम कोर्टाचे आभार की त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी किंवा लोकशाहीमध्ये ज्या प्रकारे लोकांची अपेक्षा असते की आपण ज्या नेत्यांना ऐकून आपण एक मत तयार करतो, अशा लोकांचं महत्त्व समजून आज सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये अरविंद केजरीवाल यांना त्यांनी जामीन देऊन त्यांना लोकशाहीचा हा उत्सव आहे याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी परवानगी दिली असून या लोकांच्या भावनेचा त्यांनी आदर केलेला आहे. यासाठी सर्वप्रथम सुप्रीम कोर्टाचे आम्ही सर्व जनतेच्या मार्फत आम्ही आभार मानतो. आणि तसेच काही खोट्या कारणांमुळे त्या सत्तेमध्ये असलेल्या नेत्यांनी किंवा पक्षांनी आमच्या या नेत्याला आतमध्ये ठेवलेला आहे, याचा जो असंतोष आहे आणि एक प्रकारे हुकुमशाहीचा उदय होताना दिसत असताना सुप्रीम कोर्टाने एक आशेचा किरण म्हणून अशा प्रकारचा निर्णय दिला आहे की लोकशाही अजून जिवंत आहे आणि यापुढे तुम्ही मेहनत केली किंवा आपण जागरूक राहिलो तर ही लोकशाही आपण जिवंत ठेवू शकतो. अशा प्रकारची भावना लोकांमध्ये परत निर्माण केल्यामुळे सुप्रीम कोर्टाचे आभार.
बरं, आता ज्या काय लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीवरती काय परिणाम झाला तसं वाटतं का की त्यांना अटक केल्यानंतर?
नक्कीच, त्यांनी अटक केल्यामुळे जो काही त्यांना असं वाटलं होतं की हा नेता बाहेर जाऊन प्रचार करून मोठ्या प्रमाणात आपल्याला डॅमेज करू शकतो, तर त्याला आतमध्ये ठेवल्याने आपल्याला कमी नुकसान होईल. मात्र त्यांची हा उद्देश मात्र सुद्धा फेल ठरलेला आहे आणि त्यांनी त्यांना केजरीवालांना आतमध्ये ठेवल्यामुळे त्याच्यापेक्षा दुप्पट पटीने लोकांच्या मध्ये असंतोष आणि प्रत्येक ठिकाणी या मुद्द्यावरती राजकारण पेटवलं गेले किंवा लोकांमध्ये जनजागृती केली गेली की अशा प्रकारच्या नेत्यांना जेलमध्ये टाकून आपलं लोकतांत्रिक अधिकार संपवण्याचा हे हुकुमशाही सरकार करत आहे. तर अशा प्रकारचा मॅसेज हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रचार सभेमधून लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे झालेलं नुकसान हे बीजेपीला सर्वात जास्त आहे. त्यांनी जो विचार केला होता की हे यांना आतमध्ये टाकल्यामुळे बाहेर यांना जरा जास्त मेहनत करावी लागेल, तर तसा न होता उलट त्यांनी आमचं काम खूप सोपं केलेलं आहे. अशा प्रकारे.
बरं, इंडिया आघाडी राज्यामध्ये महाविकास आघाडी याच्यामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात. काय वाटतं तुम्हाला इंडिया आघाडी म्हणजे देशाचा निकाल आणि महाराष्ट्राचा निकाल काय असू शकेल?
नक्कीच पॉझिटिव्ह आहे. प्रत्येक ठिकाणचे सर्वे आता 3 चरणातील मतदान झालेलं आहे, त्याच्यामध्ये सपशेल ते पिछाडीवर पडताना दिसत असताना प्रत्येक संस्थांच्या भाषा बदललेली आहे. जी पहिले फक्त सरकारच्या बाजूने बोलत होते, आता मात्र ते निगेटिव्हमध्ये पॉझिटिव्ह होत चालले आहेत आणि सरकारलाही प्रश्न विचारण्याची हिंमत करू लागले आहेत. मीडिया झाली, आपले बाकी शासकीय तंत्र झाले, याही गोष्टी आता हे आता गांभीर्याने घ्यायला लागले की सत्ता बदलेल, त्याच्यामुळे आता आपण वन साईड करू शकत नाही, तर आपल्याला लोकांचा विचार करून निर्णय घेतले पाहिजेत. अशा प्रकारची परिस्थिती चालू झालेली आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांची जी सुटका करण्यात आलेली आहे, त्यांना जामीन मिळालेला आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. आज सत्याचा विजय झालेला आहे. भाजप सरकारने कुठलीच कारस्थान करून त्यांना अटक करण्यात आले होते की जेणेकरून ते या लोकसभेच्या प्रचारात त्यांना कुठल्या प्रकारची संधी मिळणार नाही अशी त्यांची मत झालेले होते. अशा कारणामुळे ते त्यांना अटक करण्यात आली. परंतु आज सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन देऊन त्यांना आज जनतेच्या प्रचारासाठी त्यांना खुले करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल ते सुप्रीम कोर्टाचे आम्ही धन्यवाद मानतो.
मी प्रकाश करजावकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि आज आम्ही केजरीवाल साहेबांना सोडलेलं आहे, म्हणजे केजरीवाल साहेबांना जामीन झालेला आहे आणि त्याबद्दल आम्ही खूप आनंदित झालेलो आहोत. कारण केजरीवाल साहेब हे आमच्या पक्षाचे घटक आहेत, म्हणजे इंडिया आघाडीचे घटक आहेत आणि खूप महत्त्वाचे घटक आहेत. ज्या व्यक्तीने आज देशामध्ये एक प्रकारची क्रांती केलेली आहे, पूर्वी जसे क्रांतिकारक क्रांती करायचे त्या प्रकारे आज केजरीवाल साहेबांनी जी क्रांती केलेली आहे त्या क्रांतीला कुठेही तोड नाही आणि ते इंडिया आघाडीमध्ये असल्यामुळे आज जे काय देशाचे पंतप्रधान म्हणतो आपण त्यांना म्हणतो, त्या पंतप्रधानांची सुद्धा आता जीभ घसरायला लागलेली आहे. ते सुद्धा इंडिया आघाडीच्या नावाने, सर्वांच्या नावाने आता दगडी फोडायला लागलेले आहेत. पण एक काळ असा येणार आहे आता आणि तसाच काळ यायला लागलेला आहे की आज ते जेवढे आम्हाला वाईट बोलणार आहेत किंवा वाईट बोलतील तेवढे ते स्वतःहून त्या गाळामध्ये रुतले जाणार आहेत आणि हे सगळी प्रचिती आता येते आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली होती, बराच काळ त्यांना आतमध्ये ठेवण्यात आलं, पण आता जामीन मिळाला, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच नक्कीच, सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये जो जो आपल्या मुलांचं भविष्य पाहतो या सर्व लोकांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. कारण की केजरीवाल साहेबांनी फक्त दिल्लीकरांचंच नाही तर प्रत्येक पालकांच्या मनामध्ये एक अपेक्षा जागवलेली आहे की तुमच्या मुलांना देखील सरकारी शाळेमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळू शकतं, तुम्हालाही चांगलं आरोग्य मिळू शकतं, तुम्हाला हे वीज, पाणी हे ज्या बेसिक गरजा आहेत या मूलभूत सुविधा योग्य माफक दरामध्ये मिळू शकतात आणि खऱ्या अर्थाने पैशाचं राजकारण न करता प्रामाणिक माणूससुद्धा राजकारणामध्ये येऊन चांगलं काम करू शकतो या अपेक्षा जागृत करणारे व्यक्ती म्हणजे अरविंद केजरीवाल आहे. ज्यावेळेस त्यांना अरेस्ट केलं त्यावेळेस सुद्धा आम्ही म्हटलं होतं की तुम्ही केजरीवालांचं शरीराला अटक करू शकता, परंतु केजरीवालांचा विचार अटक करू शकत नाही. त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी आंदोलनं केली, उपोषण केली, रक्तदान शिबिराचे कार्यक्रम घेतले. जे शिकवण आम्हाला केजरीवाल साहेबांनी दिलेली आहे की आपल्या आंदोलनामधून पण कोणाचा तरी फायदा झाला पाहिजे आणि आज आंदोलन केल्यानंतर, आज सगळे आंदोलन केल्यानंतर साहेबांना जामीन मिळालेला आहे. त्यामुळे आम्हीच खूप आनंदाचं वातावरण आहे आणि यावेळी सुद्धा आम्ही प्रत्येकाचं तोंड गोड करून आनंद व्यक्त केलेला आहे. याच्यामध्ये काही कोणाचं नुकसान नाही आहे. उपोषणामध्येही नुकसान नव्हतं, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला त्याच्यामध्येही कोणाचं नुकसान नव्हतं. म्हणजे हे अरविंद केजरीवालांचं धोरण आहे, हा त्यांचा विचार आहे की आपल्या आंदोलनामधून सुद्धा लोकांनी
मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि लोकांनी त्याच्यामधून आत्मसात केलं पाहिजे त्या गोष्टीला. आणि अशा अरविंद केजरीवालांचे आम्ही सैनिक आहोत. त्यामुळे अत्यंत आनंदाचं वातावरण प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहेत. आमच्या जिल्हाध्यक्ष असतील दिनेशदादा ठाकूर, महिलाध्यक्ष असतील आरती सोनवणे मॅडम, त्यानंतर आमचे उपाध्यक्ष आहेत सूर्यवंशी साहेब, असे आमचे अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांच्या सक्रिय आंदोलनामुळे, कार्यक्रमांमुळे, जागृतीमुळे आणि खऱ्या अर्थाने ब्लेसिंग्स आहेत हे सगळे केजरीवाल साहेबांना. त्यामुळे आज त्यांची सुटका झालेली आहे. त्यामुळे खरंच आनंदाचं वातावरण आहे.
अटक.